नमस्कार. महाराष्ट्र सरकारचा अंतरिम अर्थसंकल्प उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी काही दिवसांपूर्वी विधानसभेमध्ये जाहीर केला आणि त्या अर्थसंकल्पाला मंजुरी घेण्याच्या आधीच त्या अर्थसंकल्पामधली एक मोठी वाजत गाजत मांडलेली योजना, ती म्हणजे माझी लाडकी बहीण योजना, याची अंमलबजावणी सुद्धा सुरू झाली. आता हे नेमकं घटनात्मकदृष्ट्या कुठल्या तत्वामध्ये बसतं हा एक अनाकलनीय असा प्रश्न आहे. उत्तर स्पष्ट आहे की हा विधानसभेचा हक्कभंग आहे. परंतु मुद्दा फक्त कायदेशीर नाही, मुद्दा फक्त काहीतरी राजकीय दोषारोप करण्याचा नाही. तर या अर्थसंकल्पामध्ये सरकारने ज्या काही योजना नव्या जाहीर केलेल्या आहेत त्या म्हणजे माझी लाडकी बहीण योजना, युवकांसाठी एक प्रशिक्षण आणि त्या प्रशिक्षण काळामध्ये 10,000 रुपये त्यांना दरमहा देण्याची योजना, शेतकऱ्यांना 7.5 हॉर्स पॉवरपर्यंत ज्यांच्याकडे मोटारी आहेत त्यांना मोफत वीज देण्याची योजना आणि पेट्रोल डिझेलवरचे जे कर आहेत ते कमी करण्याबाबतची योजना. आता या ज्या सर्व योजना आहेत त्याचा जो एक या योजना किंवा या सवलती आहेत त्याच्यामधून एकूण सरकारवरती पडणारा भार हा 70,000 कोटी रुपयाचा आहे. आता अर्थसंकल्पीय दृष्ट्या म्हणजे राजकोषीय दृष्ट्या जर विचार केला तर सरकार हे पैसे कुठून आणणार आहे याचा विचार अत्यंत आवश्यक ठरतो आणि त्याच्यानंतरच या योजनांचं स्वागत करायचं किंवा करायचं नाही आपल्याला ठरवता येईल. तर या सरकारची जी सगळ्यात मोठी फ्लॅगशिप स्कीम ज्याला म्हणतात आणि ज्याच्यासाठी महाराष्ट्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणात आता महिलांच्या रांगा लागतात आणि सरकारला फार मोठा आनंद होतोय त्याच्यामुळे की आता आपली मतांची बेजमी झाली, माझी लाडकी बहीण योजना. कोणतरी म्हटलं की मतांची आली कडकी म्हणून बहीण झाली लाडकी. आता काय वास्तव आहे आपण बघूया. सरकारने असं म्हणलंय की दर महिन्याला 1500 रुपये असे 18 ते 65 या वयोगटामधल्या महिलांना आम्ही देऊ, म्हणजे वर्षाला 18,000 रुपये देऊ आणि याच्यासाठी सरकारने 46,000 कोटी रुपयाची तरतूद केलेली आहे. आता या योजनेमध्ये काय कमी जास्त आहे ही चर्चा करण्यासाठी मी आपल्याशी बोलत नसून सरकारने एकंदर राजकोषाचं व्यवस्थापन म्हणून या सगळ्या योजनांचं व्यवस्थापन आणि खर्चाचं व्यवस्थापन काय केलंय हे आपल्याला बघायचंय. आता आपण असं बघूया की सरकार हा जो 70,000 कोटी रुपयाचा अतिरिक्त खर्च करणार आहे त्याच्यासाठी सरकारने नेमकी काय तरतूद केलेली आहे. आता आपण या सरकारने या खर्चाचं व्यवस्थापन करण्यासाठी नेमकं काय केलंय ते बघूया. तर विकास खर्च जो आहे त्या विकास खर्चामध्ये आपल्याला असं दिसेल इथं 32,000 कोटी रुपयाची कपात केलेली आहे. एका फटक्यामध्ये 32,000 कोटीची कपात आणि ते कशा कशामध्ये केलेली आहे म्हणजे त्याचे हेड्स कुठले आहेत हे जर आपण पाहिलं तर सरकारने म्हणजे या फेक सरकारने लोकांच्या डोळ्यामध्ये काय नेमकी धूळफेक केलेली आहे हे आपल्याला दिसून येईल. आपल्याला असं दिसेल की या सरकारने ज्याला आपण सोशल सर्व्हिसेस म्हणतो, त्याच्यामध्ये आरोग्य, शिक्षण इत्यादी येतं, त्याच्यामध्ये जवळजवळ 17,000 कोटी रुपयाची कपात केलेली आहे. आणि त्याच्या अंतर्गत जरा थोडं खोलात गेलो तर पाणी पुरवठ्याच्या ज्या योजना आहेत त्याच्यामध्ये 13,000 कोटी रुपयाची कपात केलेली आहे. त्याच वेळेला आपल्याला असं दिसेल की शेड्यूल्ड कास्ट वेलफेअर वगैरे हा जो खर्च आहे याच्यामध्ये 3,000 कोटी रुपयाची कपात केलेली आहे. त्याचबरोबर आपल्याला असं दिसेल की ॲग्रिकल्चर, आता ग्रामीण भागामध्ये शेतकऱ्यांना हे सांगतायत की आम्ही मोफत वीज देऊ, परंतु शेती आणि शेती संबंधित जे काही खर्च आहेत, ॲक्टिव्हिटीज आहेत, त्याच्यामध्ये सरकारने 8,000 कोटी रुपयाची कपात केलेली आहे. ग्रामीण विकास याच्यामध्ये जर आपण पाहिलं तर सरकारने 4,000 कोटी रुपयाची कपात केलेली आहे. जर आपण ऊर्जा हे क्षेत्र घेतलं तर त्याच्यामध्ये 2,000 कोटी रुपयाची कपात केलेली आहे. जर आपण इंडस्ट्री आणि मिनरल्स हा जर एक सेक्शन घेतला तर त्याच्यामध्ये 2,000 कोटी रुपयाची कपात केलेली आहे. म्हणजे असे अनेक हेड्स अजूनही खूप सांगता येतील. या अनेक हेड्समध्ये सरकारने खर्चामध्ये प्रचंड कपात केलेली आहे आणि त्याचा अतिशय विपरीत असा परिणाम या देशाच्या विकास प्रक्रियेवरती होणार आहे, या राज्याच्या विकास प्रक्रियेवरती होणार आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. जाहिरातीचा जो खर्च आहे, आता पुन्हा मी आपल्याला दाखवतो इथं जाहिरातीचा जो खर्च आहे, जाहिरातीच्या खर्चामध्ये गेल्या 2 वर्षामध्ये 5 पट इतकी वाढ झालेली आहे. म्हणजे 2022-23 मध्ये हा खर्च 135 कोटी रुपये होता, तो आता 24-25 मध्ये 667 कोटी रुपये होणार आहे. 5 पट. बाकीच्या विकास खर्चामध्ये कपात आणि जाहिरातबाजीच्या खर्चात 5 पट वाढ, अशा प्रकारचं एक विपरीत अंदाजपत्रक या सरकारने जाहीर केलेलं आहे. दुसऱ्या बाजूला जर आपण पाहिलं, आता शेवटच्या पॉईंटकडे आपण येऊया, की या सरकारची <clears throat> जी पैसे जमा करण्याची पद्धत आहे कुठं आणता, एकतर खर्चात कपात केली महत्वाच्या, आणि दुसऱ्या बाजूला तरीसुद्धा जो काही अनाक वाटेल ते अशा प्रकारची आश्वासनं दिलेली आहेत, त्याच्यामुळे जे आता प्रचंड तूट वाढलेली, ती तूट किती वाढलेली आहे बघा. रेव्हेन्यू डेफिसिट ज्याला म्हणतात, म्हणजे सरकारचा दैनंदिन पातळीवरती कर वगैरे अशा गोष्टीतून मिळणारं सरकारचं उत्पन्न आणि त्याच पद्धतीने दैनंदिन पातळीवरती सरकारला विकासासाठी असेल, पगारासाठी असेल, भाड्यासाठी असेल, विजेसाठी असेल, कर्मचाऱ्यांसाठी असेल आणि घेतलेल्या कर्जावरती व्याज देण्यासाठी असेल, जो काही खर्च होतो त्याला महसुली खर्च म्हणतात. तो महसुली खर्च आणि महसुली तूट याच्यामधली जर आपण तुलना केली तर आपल्याला दिसेल की 2022-23 मध्ये 1936 कोटी, 1936 कोटी रुपये एवढी तूट होती. आता ही महसुली तूट 24-25 मध्ये त्याच्यामध्ये 9 पट वाढ होऊन ती 20,050 कोटी रुपयाची झालेली आहे.
किती या सरकारची दिवाळखोरी जी आहे ही दिवाळखोरी याच्यामधून दिसून येते. कर्ज घेण्याचं जर प्रमाण तुम्ही पाहिलं तर मी तुम्हाला इथं दाखवतोय. कर्ज घेण्याचं जे प्रमाण आहे ते 22-23 मध्ये 54,830 कोटी रुपयाची नवी कर्ज सरकारने घेतलेली होती. आता या वर्षी सरकार 99,000 कोटी रुपयाचे नवीन कर्ज घेणार आहे आणि मागच्या वर्षी 1,11,000 कोटी रुपयाची त्यांनी कर्ज घेतलेली होती. म्हणजेच आपल्याला असं स्पष्टपणाने दिसून येतं की सरकार हे दिवाळखोरीमध्ये चाललेलं आहे आणि ज्याला आपण फिस्कल डेफिसिट म्हणतो की टोटल सरकारचा खर्च आणि टोटल सरकारचं उत्पन्न सगळ्या मार्गाने मिळणारं भांडवली महसुली सगळं, त्याच्यामध्ये 2 वर्षामध्ये 64% वाढ झालेली आहे. म्हणजे 22-23 मध्ये 67,601 कोटी रुपयाची राजकोषीय तूट होती, ती आता 1,10,000 कोटी रुपयाची आता येत्या वर्षामध्ये होणार आहे. निष्कर्ष काय? निष्कर्ष हा आहे की लोकांना विकासामधून सक्षम करण्याच्या ऐवजी त्यांच्या हातामध्ये एक लालूच म्हणून आणि स्पष्ट सांगायचं म्हणजे जर मतांसाठीची एक भीक म्हणून त्यांच्याकडे त्यांच्या हातामध्ये असे पैसे टाकायचे, त्यांना रांगा लावायला लावायच्या आणि त्याच्यामधून मतं गोळा करून घ्यायची, अशा प्रकारचा डाव याच्यामध्ये आहे. हे सरकारची नीती अगदी स्पष्ट आहे. हे आता मोठ्या प्रमाणात त्या लाडकी बहीण योजनेच्या ज्या नोंदणी आहेत त्या करून घेतील. त्याची मुदत आता 31 ऑगस्टपर्यंत वाढवावी लागलेलीच आहे, कारण त्याच्याशिवाय ते काम पूर्णच होणं शक्य नाही. 31 ऑगस्ट पूर्ण झाला की एकाही महिलेला त्याच्यामधून एकही पैसा देता येणार नाही, कारण तोपर्यंत लगेचच ही आचारसंहिता लागू होणार आहे. म्हणजे सरकार एकही पैसा, हे सरकार घटनाबाह्य सरकार एकही पैसा खिशातून न देता निवडणुका पदरात पाडून घेण्याचा अत्यंत कुटील आणि भीषण असा डाव करते. हे सरकार निवडून येणार नाहीच आहे. त्याच्यामुळे आता सरकारची कल्पना अशी आहे की आपण नाहीतरी आता हरणारच आहोत, तर आता ह्या जो काय भार पडेल अशक्य असा तो नव्या सरकारवरती ढकलून द्यायचा आणि आपण मोकळं व्हायचं, अशी अत्यंत विपरीत, कुटील आणि हीन अशा प्रकारची मानसिकता या सरकारच्या सगळ्या अंदाजपत्रकामधून अजितदादा पवार यांनी दाखवून दिलेली आहे. आणि पुन्हा एकदा हे सरकार जनविरोधी आणि घटनाबाह्य आहे, फेक सरकार आहे, हेच याच्यातून सिद्ध होतं. म्हणून मी म्हणतो ह्या योजना म्हणजे या फेक सरकारची धूळफेक आहे. आता सरकार असं म्हणतं की आम्ही लोकांच्या कल्याणासाठी, शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी ही योजना आणलेली आहे. उदाहरणार्थ वीज मोफत देण्याची योजना. परंतु दुसऱ्या बाजूला कांद्याला भाव मिळत नाही त्यावेळेला केंद्र सरकार, की जे याच भाजपा आणि यांच्या तथाकथित महायुतीचं सरकार आहे, ते कांदा निर्यातीला बंदी करतं. की ज्यावेळेला कांद्याचे भाव देशामध्ये गडगडतायत, महाराष्ट्रामध्ये गडगडतायत, आणि दुसऱ्या बाजूला गुजरातमधनं मात्र वाटेल तेवढा कांदा निर्यात करायला परवानगी देतं. शेतकरी जो महाराष्ट्रातला नागवला जातोय, या कांद्याचा उत्पादक असेल, त्याच पद्धतीनं दूध उत्पादक असेल, त्या पद्धतीनं भाजी किंवा इतर सर्व तृणधान्य असतील किंवा अन्नधान्य असतील, कापूस असेल, सोयाबीन असेल, त्याचा उत्पादक असेल, तो शेतकरी नागावला जातो आहे या चुकीच्या आयात निर्यात धोरणामुळे, की जे धोरण मोदी भाजपा यांचं धोरण आहे आणि त्या भाजपाच्या पायाशी बसून हे एकनाथ शिंदे, अजित पवार हे देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत सेवा करतायत. तेव्हा एका बाजूला ही शेतकऱ्यांच्या नावानं चालणारी फसवणूक ही स्पष्ट होते, दुसऱ्या बाजूला महिलांचं कल्याण करतो अशी यांची भावना किंवा असा यांचा दावा आहे. महाराष्ट्रामध्ये ज्या बलात्कारित, पीडित किंवा अशा प्रकारचे अन्याय अत्याचार झालेल्या ज्या महिला आहेत, अशा किमान 4000 महिलांचे ते म्हणजे मनोधैर्य योजना ज्याला म्हणतो, त्या मनोधैर्य योजनेमधून देय असलेले पैसे म्हणजे कॉम्पेन्सेशन, भरपाई ही 4000 महिलांची पडू नये, म्हणजे डिलेड आहे, 3-3 4-4 5-5 वर्ष ती दिली गेलेली नाहीये. हे महिलांच्या कल्याणाची यांची गोष्ट. तिसऱ्या बाजूला आपल्याला दिसतं की घर कामगार असतील की जे महाराष्ट्रामध्ये लाखोच्या संख्येने आहेत, म्हणजे ज्याला आपण मोलकरणी म्हणून ओळखतो, त्या मोलकरणींच्या म्हणजे घर कामगारांच्या कल्याणासाठी एक महामंडळ स्थापन केलं. हे 2008 साली स्थापन झालं. हे फडणवीस सरकार आल्यानंतर त्याच्यामध्ये कुठच्याही प्रकारची नवीन भर तर घातलीच नाही, परंतु त्या महिलांना सतत आशेला लावून, सतत कुठल्या तरी एका गाजराच्या मागे पळायला लावून त्यांची अक्षरशः घोर फसवणूक चालू आहे. अशा या गरीब असहाय्य वर्गातल्या हजारो नव्हे लाखो महिला आहेत. तिसऱ्या बाजूला आपल्याला दिसतं की अंगणवाडी आणि आशा कर्मचारी, महाराष्ट्रामध्ये 2 लाख अंगणवाडी कर्मचारी आहेत, जवळजवळ 72,000 आशा कर्मचारी आहेत. त्यांना काय वेतन मिळतं? ज्या महिला दिवसभर कमीत कमी 6 तास ते कधी कधी 8-8 10-10 तास काम करतात, शेकडो प्रकारच्या नोंदी ठेवतात, बाल कुपोषण असेल, गर्भार मातांचं आरोग्य असेल किंवा एकंदर आपल्या सगळ्या आरोग्य व्यवस्थेचा पाया असेल, असं काम करणाऱ्या आशा कर्मचारी आणि अंगणवाडी कर्मचारी यांना महिन्याला त्यांनी 6-6 8-8 तास काम केलं तरी 8 आणि 10 हजार रुपये सुद्धा पदरात पडत नाहीत. इतकंच नव्हे तर आशा कर्मचाऱ्यांनी संप केल्यानंतर आमचे आरोग्यमंत्री त्यांना 7,000 रुपये वेतनवाढ दिली असं जाहीर करतात आणि आमचे मुख्यमंत्री आणि अर्थमंत्री आणि तथाकथित महिलांचं कल्याण करण्याची मोठा उमाळा आलेले उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे आरोग्यमंत्र्यांनी जाहीर केलेली बैठकीमध्ये आणि टीव्ही समोर जाहीर केलेली वेतनवाढ देता येणार नाही अशा प्रकारची घोषणा करतंय. हे दुतोंडी सरकार आहे. हे महिलांच्या कल्याणाची गोष्ट करतंय.
तेव्हा महिला आरोग्य असेल, बाल आरोग्य असेल, यांची पूर्ण काळजी वाहणाऱ्या महिलांची किमान व्यवस्था, जगण्याचं किमान वेतन आज कुठल्याही व्यवसायामध्ये किमान वेतन कायद्याप्रमाणे किमान 14 ते 15 हजार रुपये आहे, तेवढं सुद्धा या महिलांना मिळत नाही. आणि हे सरकार अशा प्रकारच्या महिलांच्या कल्याणाची गोष्ट करून त्यांच्या तोंडावरती 1,500 रुपये फेकायची एक भीक देण्याची भूमिका त्याच्यातून दर्शवत आहे, हीच मानसिकता दर्शवते, यापेक्षा दुसऱ्या याच्यात काही आपल्याला दिसत नाही. हे सरकार जनविरोधी आणि घटनाबाह्य आहे, फेक सरकार आहे, हेच याच्यातून सिद्ध होतं. म्हणून मी म्हणतो ह्या योजना म्हणजे या फेक सरकारची धूळफेक आहे, दुसरं काहीच नाही. नमस्कार. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या सबस्क्राईबचं बटन दाबा, लाईकचं बटन दाबा. पुन्हा पुन्हा भेटत राहू. नमस्कार, धन्यवाद.